22 जून 2025 रोजी शहादा शहरामध्ये खुलेआम डफडे वाजवून रॅली काढण्यात आली व मोठी सभा घेण्यात आली. शिवसेना शिंदे गटाचे जे कोण आयोजक आहेत व आमदार चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी ही रॅली काढली व सार्वजनिक सभा घेतली. 5पेक्षा जास्त लोकांना जमवलं म्हणून त्यांनी साफसाफ मनाई आदेशाचं उल्लंघन केलेलं आहे, जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केलेलं आहे. यापूर्वी आम्ही मनाई आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून शहादा पोलिसांनी आमच्यावरती गुन्हे दाखल केले. त्याच पद्धतीने पोलिसांनी यांच्यावरतीही गुन्हे दाखल करावेत अशी आमची आदिवासी संघटनांची मागणी आहे. पोलीस आमच्यासोबत वेगळा न्याय करतात आणि आमदार चंद्रकांत रघुवंशी हा चंदूभैया बिहार मध्य प्रदेशमधून आलेला, त्याला इथं सभा घेण्यासाठी परवानगी देतात, त्यांच्यावरती अजूनही गुन्हे दाखल करत नाही असा आमचा प्रश्न आहे. म्हणून पोलिसांनी कायदा सर्वांसाठी समान ठेवावा. ज्या पद्धतीने आमच्यावरती त्यांनी जमावबंदीचं उल्लंघन केलं म्हणून गुन्हे दाखल केले होते, त्याच पद्धतीने या लोकांवरती सुद्धा गुन्हे दाखल करावेत अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.